तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Deepak Rocks. तर तुम्ही बघू शकतात आहे मुक्ती आंदोलन महामोर्चा नांदेड. तर आज या संपूर्ण ब्लॉग तुम्ही पूर्ण बघा. मुक्ती आंदोलन महामोर्चा नांदेडमध्ये आयोजित करण्यात आला होता संपूर्ण नांदेड जिल्ह्यातील भिक्खू संघातर्फे. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. बघूयात या मोर्चामध्ये लाखोंचा जनसमुदाय आहे. तर ब्लॉग पूर्ण बघा. चला तर मग ब्लॉगमध्ये पुढे जाऊयात.
त्याच्यासाठी आपला हा शांती मार्च आहे, शांततेमध्ये होणारा आपला हा महामोर्चा आहे. त्याच्यामुळे चीड येईल अशा घोषणाबाजी कुणी करू नये. इतर धर्मीयांच्या विरोधात आपण घोषणाबाजी करू नये. आमची जी लढाई आहे, हे जे कोणी तिथं पंडे पुजारी जे महाविहारावर कब्जा करून बसलेले आहेत तेवढ्यापुरतीच आमची लढाई आहे. त्यांनी
बघू शकतात मोर्चाला येणाऱ्या अनुयायांसाठी उन्हाचं सध्या टेम्परेचर जास्त आहे, तर रसना वाटप ठेवलेलं आहे थंडगार. तर हे खूप छान, अतिशय छान काम केलेलं आहे त्यांनी, कारण उन्हाचा पारा एवढा वाढलेला आहे नांदेडमध्ये, तर रसना वाटप ठेवलेलं आहे. अतिशय सुंदर काम आहे. बघूया चला आपण पण घेऊ. हा, याची चव एकदम बेस्ट आहे, थंडगार एकदम. तर बघूत अजून पुढे काय काय.
ताब्यात, बौद्धांचं बौद्ध विहार बुद्धांच्या ताब्यात. हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
शकतात मित्रांनो, ही तब्बल 2 ते 3 किलोमीटरची रांग आहे. संपूर्ण बुद्ध अनुयायांनी खचाखच असं नांदेड भरलेलं आहे आज. तर नक्की ब्लॉग पूर्ण बघा हा.
बिहार सरकार मुर्दाबाद. अरे नीतीश कुमार होश में आओ, होश में तुझको आना पड़ेगा, अरे होश में तुझको आना पड़ेगा. महाबोधि.
तर मित्रांनो, तुम्ही नांदेडमध्ये आज जागोजागी मुक्ती आंदोलन महामोर्चातर्फे पाणी वाटप, रसना वाटप चालू आहे. लाखो बौद्ध अनुयायी या मोर्चांमध्ये सहभागी झालेले आहेत. तर मोर्चा अवघ्या 5 मिनिटात तिथे येणार आहे. तर प्रत्येकाची एक तहान भागवण्याचा छोटासा प्रयत्न बहुजन समाज पार्टीतर्फे करण्यात आलेला आहे. अतिशय सुंदर काम आहे, कारण उन्हाचा पारा एवढा वाढलेला आहे, तर प्रत्येकांची तहान भागवण्याचा त्यांनी एक छोटासा प्रयत्न केलेला आहे थंड पाणी वाटप करून. तर बघूयात अजून पुढे काय काय मोर्चामध्ये. मित्रांनो, या मोर्चाचं जे आयोजन करण्यात आलेलं आहे ते नांदेड जिल्ह्यातील संपूर्ण भिक्खू संघ तसेच नांदेड जिल्ह्यातील संपूर्ण आंबेडकरी चळवळीसाठी जे कार्यकर्ते काम करतात त्यांच्या सगळ्यांतर्फे हा मोर्चाचं नियोजन करण्यात आलेलं आहे. त्यामुळे असा भव्य दिव्य असा हा मोर्चा आहे. तर संपूर्ण बघा तुम्ही पुढे.
मुर्दाबाद मुर्दाबाद, नीतीश सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद। नीतीश सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ। और नीतीश सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ। और केंद्र सरकार होश में आओ, होश में आओ। बिहार सरकार पर हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल। और जोर से बोल, नीतीश सरकार पर हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल। और जोर से बोल, नीतीश सरकार पर हल्ला बोल, हल्ला बोल। केंद्र सरकार मुर्दाबाद, केंद्र सरकार मुर्दाबाद। सरकार की तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी। नीतीश कुमार सरकार होश में तुझको आना पड़ेगा, आना पड़ेगा, आना पड़ेगा। नीतीश सरकार होश में तुझको आना पड़ेगा, आना पड़ेगा, आना पड़ेगा। बिहार सरकार पर हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल। नीतीश सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। नीतीश सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। केंद्र सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद।
आणि कुणी शांत बसायचं नाही. आपण सर्वांनी एकमेकाची काळजी घ्यायची आहे. पोलीस प्रशासनाला सहकार्य करायचं आहे. शिस्तबद्ध आपला मोर्चा झाला पाहिजे आणि घोषणेशिवाय मोर्चा आपला झाला नाही पाहिजे आणि घोषणा सगळ्यांना दिल्याच पाहिजेत. आमचा आवाज तुमच्यापर्यंत आला किंवा नाही आला तरी तुम्ही तुमच्या पद्धतीनं घोषणा देण्याचा प्रयत्न करा.
ड्रायव्हर दादासाहेब येवले ज्या ठिकाणी असतील त्यांना सूचना आहे, यशवंत कॉलेजच्या गेटवर जे झेंड्याचा गठ्ठा आहे त्या यशवंत कॉलेजच्या गेटवर झेंडे घेऊन उभं टाकावं. दादासाहेब येवले ज्या ठिकाणी असतील त्यांनी लवकर जावं. बऱ्याच उपासकांच्या हातात झेंडे नाही आहेत, आपले सारे झेंडे काढा, यशवंत कॉलेजच्या गेटवर उभं टाका आणि प्रत्येकाच्या हातात झेंडे द्या. माझा कॅमेरा शीलरतन भंतेजीचा कॅमेरा, शूटिंगचा कॅमेरा ज्या युवकाने घेतलेला आहे त्यांनी माझ्याकडे आणून द्यावा. शांततेनं आपला मोर्चा सुरू झालेला आहे. भिक्खू संघाच्या पाठीमागे राहायचं आहे.
तर बघितलात मित्रांनो, हा होता नांदेडमधील मुक्ती आंदोलन महामोर्चा 2025. तर या मोर्चामध्ये लाखोंच्या संख्येने अनुयायी उपस्थित होते. तर ब्लॉग आवडला असेल तर सर्वांनी नक्की ब्लॉगला लाईक करा, जास्तीत जास्त कमेंट करा आणि शेअर करा. आणि जे चॅनलवर नवीन असतील त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूयात आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय nanded.